आमच्या आयुष्यात कधीच पाहिलेलं आहे. आणि हे दृश्य आमच्या समोर येत असताना आम्ही गप्प राहणं राहणं म्हणजे आमच्यासारखे नालायक आम्हीच आहोत. आणि म्हणून मित्रांनो, आपण या ठिकाणी हा जो निषेध आंदोलन आयोजित केलं, आमचे मित्र आता जाधवांनी आमच्या मागण्या देखील त्या ठिकाणी पूर्ण काय आम्ही सरकारकडून आमच्या काय अपेक्षा आहेत त्या देखील आम्ही त्या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून आपण केलेल्या आहेत. तर आपण निश्चितपणे जागरूक नागरिक आहात, एका पक्षाचे एका संघटनेचे आपण जबाबदार सभासद आहात. आणि निश्चितपणे आपल्या या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो की आपण जागरूक असल्यामुळे या ठिकाणी आपण या निषेध आणि आक्रोश मोर्चासाठी आपण इथं आलात, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आमचा सुरुवातीपासून या प्रकरणाला पाठिंबा आहे आणि आपण आम्ही देखील तुमच्या बरोबर मानवजी, आपण भविष्यात जे काही निर्णय घ्याल त्या निर्णयाबरोबर आम्ही असू आणि किमान पिंपरी चिंचवड शहराची जबाबदारी आपण आपल्यावर आहे असं समजून आम्ही तुमच्या बरोबर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर वडार समाज संघटनेचे शामराव विटकर आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. आज या ठिकाणी सर्वपक्षीय आक्रोश मोर्चानिमित्त उपस्थित झाला. एक त्यांच्यावरती अन्याय झाला, त्यांच्यावरती अन्याय झाला, त्यांच्यासाठी न्याय मागण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. न्याय मागण्यासाठी शासन दरबारी आपण या ठिकाणी आक्रोश मोर्चा आपण निर्माण करत आहोत. या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आपण त्यांना म्हणत आहोत, आम्हाला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. संतोष देशमुख यांच्यावर झालेला हत्या प्रकरणी यांच्यावरती जो झालेला गुन्हा आहे, त्याच्यावर जो काही अपराधी आहेत, जो गुन्हा केलेला आहे, त्यांना तातडीची शिक्षा द्या, त्यांना फाशीची शिक्षा द्या. आणि त्याचबरोबर आमचे या ठिकाणी सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी हा एक विद्यार्थी होता. तो विद्यार्थी या ठिकाणी भोसरी एम I D C मध्ये भोसरी विभागामध्ये शिक्षण घेत होता. शिक्षण घेत असताना परीक्षेच्या निमित्ताने तो त्या गावी गेला. त्या ज्या गावी गेला असताना गावी गेला असताना संविधानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोर्चामध्ये सहभाग झाला. या सहभाग होत असताना त्याच्यावरती काही कोणतीही चौकशी न करता त्याला पकडून त्याच्यावरती जो पोलीस कोठडीमध्ये जो काही त्यांच्यावरती हल्ला झाला, जो काही मारहाण झाली, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या मृत्यूचा कारणीभूत शोधून काढून त्यांना तत्काळ त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडूया. आणि या संदर्भात मी या ठिकाणी पुन्हा एकदा मी अपेक्षा व्यक्त करतो, त्यांना शिक्षा द्यावी. या शिक्षा देण्यासाठी या शासनाने कठोर कारवाई करावी, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. वडार मजूर शिल्प प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
यानंतर राष्ट्रीय काँग्रेसचे वरिष्ठ पदाधिकारी नरेंद्र बनसोडे आपलं मनोगत व्यक्त करतील.
बीडमध्ये झालेल्या लोकप्रिय असं व्यक्तिमत्व ज्यांचं होतं आणि मनमिळावू असं व्यक्तिमत्व जे तीन वेळा सरपंच म्हणून त्या ठिकाणी मसाजोग या ठिकाणी निवडून आलेले होते, असे संतोष देशमुख परभणीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशाला मिळालेल्या संविधानाच्या प्रतिमेची विटंबना झाली म्हणून त्या ठिकाणी सुरू असलेल्या कारवाईचं चित्रीकरण करत असलेला सोमनाथ सूर्यवंशी ज्यांची हत्या निर्घृणपणे संशयास्पदरित्या झालेली आहे, या झालेल्या दोन्ही घटनांचा सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आपण पाहिलं की बीड असेल, परभणी असेल, राज्यभरामध्ये अशा अत्याचाराच्या, अन्यायाच्या, अमानवतेच्या, अमानुषपणाच्या, विकृतीच्या आणि मानव मनामध्ये दहशत प्रस्थापित होईल अशा पद्धतीच्या घटना या केल्या जात आहेत. आणि दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की राज्यातील कायदा सुव्यवस्था सांभाळणारे या अशा घटनांना पाठबळ देत आहेत. बीड एक उदाहरण आहे. जर या उदाहरणाला आपण लोक चळवळीतून, जनपाठिंब्यातून जर योग्य न्याय मिळवून देऊ शकले नाही तर लक्षात ठेवा, एक दिवस या महाराष्ट्राचा बीड केल्याशिवाय हे लोक राहणार नाहीत. यांचा मनसुबा आहे की समाजामध्ये दहशत प्रस्थापित करायची, कायद्याच्या माध्यमातून त्यांना पाठबळ देण्याचं काम करायचं, पोलीस दलावर दबाव निर्माण करून पोलीस दलातील अधिकाऱ्यांच्या मनाविरुद्ध त्यांना वागण्यासाठी भाग पाडायचं काम हे सध्या सत्तेत असलेले मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि त्यांच्या आजूबाजूला असणारे त्यांचे बगल बच्चे करतायत. हा लोकशाहीवर मोठा आघात आहे हे लक्षात ठेवा. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी हे तुमच्या आमच्या मधली नावं आहेत. तुमच्या आमच्यासारखं घर कुटुंबामध्ये राहणारी ही लोक होती.
समाजासाठी काम केलं, आमचं ऐकलं नाही म्हणून अशा पद्धतीने जर कार्यकर्त्यांना मारत असतील, त्यांचा जीव घेत असतील, तर निश्चितपणे तुमची आणि माझी सर्वांची सामाजिक जबाबदारी या ठिकाणी वाढलेली आहे. मानव दादासारखे लोक आहेत, भापकर साहेब आहेत, सतीश दादा काळे या ठिकाणी आहेत, जाधव साहेब आहेत, चाबुकस्वार साहेब आहेत, या सर्वांच्या माध्यमातून अजून तीव्रतेने हा लढा या शहरामध्ये, राज्यामध्ये उभा असणं गरजेचं आहे. आणि दादा, मला आपल्याला सांगावं असं वाटतं की महाराष्ट्राच्या स्तरावर या अशा अन्याय अत्याचार प्रतिबंधक असणाऱ्या अशा एका मोठ्या समितीची स्थापना या घटनेच्या माध्यमातून व्हावी की जी समिती राज्यभरामध्ये जिथे कुठे असा अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी सर्व एक ताकदीने उतरतील आणि सर्व याचा मुकाबला करतील. संजोग वाघेरे पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांचं देखील नेतृत्व या मोर्चामध्ये आहे. तरी या घटनेला साधारण घटना म्हणून न घेता या घटनेला समाज